विधानसभा निवडणुकीचा धुरळा आता कुठे खाली बसतोय तोच बदलापुरातील राजकारण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. भाजपचे आमदार किसन कथोरे यांनी विजयानंतर विरोधात काम करणाऱ्यांचे कान टोचले आहेत. त्यावरून विरोधकांनीही आक्रमक होत कथोरेंना आव्हान देण्याची तयारी सुरू केली आहे. त्याचे पडसाद आगामी नगरपालिका निवडणुकीत दिसू शकतात. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मुरबाडमधून भाजप उमेदवार किसन कथोरे यांनी सत्तावन्न हजार मतांनी विजय मिळवला. या निवडणुकीत भाजप, शिंदे सेना, राष्ट्रवादी अजित पवार पक्ष एकत्र असला तरी प्रत्यक्षात शिंदे गटाचे शहरप्रमुख वामन म्हात्रे निवडणूक प्रचारात उतरले नाहीत. तर माजी खासदार कपिल पाटील यांनीही अप्रत्यक्षपणे विरोधातच काम केलं. अंतर्गत विरोध असतानाही किसन कथोरे यांनी या निवडणुकीत विजय मिळवला. विजयानंतर त्यांनी आपल्या विरोधात काम करणाऱ्यांना खुलं आव्हान दिलंय. माजी होते ते माजीच राहतील असा टोला त्यांनी कपिल पाटील यांना लगावलाय.
सगळे माजी एक झाले होते, एकही त्यात आजी नव्हता, एकच मी एकमेव मी तुमचा आप्पा एकाच हुकमी एका होता. आणि त्यामुळे या माजीना परत आजी होऊन देणार नाही हा शब्द तुम्हाला देतो.
तर दुसरीकडे गद्दारांना जो माझ्याकडे घेऊन येईल तो देखील गद्दार असेल असं म्हणत मित्रपक्षातील विरोधकांनाही इशारा दिलाय.
त्या गद्दारांना माझ्याकडे आणणाऱ्याला मी गद्दार समजेल. आणि तुम्हाला तुम्हाला जर वाटलं असेल का माझ्या नजरेतून कोणी चुकला असेल तर तो तुमचा भ्रम आहे.
कथोरेंचं हे भाषण माजी खासदार कपिल पाटील यांच्या इतकं जिव्हारी लागलं की त्यांनी पत्रकार परिषद घेत कथोरेंना प्रतिआव्हान दिलं. आपण केलेली कामं दाखवून कथोरेंनी विजय मिळवला असं विधान कपिल पाटील यांनी केलंय. दुसरीकडे शिंदे गटाचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनीही आक्रमक होत पालिका निवडणुकीत आपली ताकद दिसेल असं आव्हान किसन कथोरे यांना दिलंय. त्यामुळे पालिका निवडणुकीत भाजप आणि शिंदे गटाची युती होणं सध्या तरी अवघड दिसतंय. त्यातूनही कथोरेंचा विजय विरोधकांच्या जिव्हारी लागल्यानं वामन म्हात्रे आणि कपिल पाटील किसन कथोरेंविरोधात स्वतंत्र आघाडी उभी करू शकतात. तसं झालं तर विधानसभा निवडणुकीत सुरू झालेल्या संघर्षाचा दुसरा अंक बदलापूर नगरपालिका निवडणुकीत नक्कीच पाहायला मिळू शकतो. Bureau report, Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच एक.